पास्ताचा हे फ्राय करून घेते आणि तिकडं बी जाऊन बघते जेवण काय बनवलंय का नाही काय माहित आईने. आणि मी बसन मग तिकडं काय बनवलंय म्हणून इकडं नाही तिकडं नाही, बसा उपाशीच राहा.
हे बघा मी पावर आहे.
अगं थांब, हे बघा ही बाजूवालीची पोरगी ऐकतच नाही बाई जराशी बी.
हे बघा माझे पावर, माझे पावर.
आता हिला याच्यात काहीच नाही तरी पण ती खायला लागली बघा पास्ता.
काय पावर?
त्याला नाही मीठ लावलं ना हळद टाकली ना काय नाही टाकली, ती कुशालच खायला लागली.
कुठं पावर? इकडे बघू. ओय लाडो.
रुक रुक रुक
आलं बंद लाडो लाडो.
अभी लाडू रुको.
अबे लाडो.
हे बघा आता पास्ता टाकला मी कढईमध्ये. आता मी याच्यात टाकणार आहे हे पास्ता मसाला.
ओ नमक देखो आंटी आता. नाही काढलं तू.
दादूला काय आवडत नाही, दादूला काय आवडत नाही पास्त्यामध्ये, काहीच खात नाही तो, सगळं काढून फेकतो, म्हणून मी काहीच टाकलं नाही त्याच्यासाठी, असंच केलं.
हा?
का बच्चा? हे बघा लाडो पण, लाडो पण पास्तासाठी मला बार बार पकडायला लागले, तिला पण खायचंय पास्ता.
पचन दे ना बनवून बनवून. पचन दे ना.
थांब ना दादू. आता आपला पास्ता तयार झालेला आहे.
हे टाकायचं जरुरी आहे. हे टाकायचं जरुरी आहे.
ते नाही ते चहापत्तीचं.
मग हे टाकायचं जरुरी.
तुला पण पास्ता खायचा आहे, पण पास्त्यामध्ये मसाला कमी पडलाय वाटतं, लाल लाल दिसतच नाही. ए बाई सरक साईडला. ए बस, बस खाली, बस खाली.
ओ बाई.